हॅलो.
हां, तुमचा फोन पे गुगल पे नंबर सांगा की.
93
हां हां.
22.
हं, हं. काय नाव येत आहे?
रितेश अहिरवाल.
बरं बरं बरं. सरांचं नाही का सरांचा?
नाही, त्यांचं नाही.
बरं बरं, द्या की सरांकडे.
त्यांचं अकाउंटच नाही.
बरं.
हा, सरांचा अकाउंट.
बरं बरं, द्या की सरांकडे.
ऐका ना, ऐका.
हां सर.
माझं अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
बोल. हं.
ते माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हां हां. बरं बरं बरं.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतात.
काय करता आपण?
हां, भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते.
काय करताय? काय करताय?
तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय, मानाच्या नानाची लाज कशी वाटत नाही रे तुला? आजी बापूच्या विरोधात उभा राहिला, 200 मतं पडली, तुझी अवकात, तू समाजाच्या विरोधात काम करतो, जनाच्या ना मानाची तरी वाटू दे. हा.